हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी राजश्री पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. सुरुवात करते आजच्या व्लॉगला. सगळ्यात आधी सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज 1 जून आहे. Finally आमचा गावी जाण्याचा दिवस आज उगवलेला आहे. म्हणजे 8 दिवस झाले नुसतं गावी जायचं आहे, गावी जायचं आहे, शॉपिंग करायची आहे, ते चाललेलं ना जे, तर ते आत्ता झालेलं आहे कंप्लीट. कारण सगळे बॅग जे आहेत रेडी आहेत हे पहा. आणि इथे एक बॅग, त्याच्यानंतर खालीसुद्धा एक भरून ठेवलेली आहे. म्हणजे असं सगळे गेलेले आहेत. आणि यावेळेला नम्रताने काय केलं, आणि हो, पूर्ण बॅग पॅक करण्याचं क्रेडिट ना नम्रताला जातं, कारण तिने सगळं पूर्ण पॅकिंग केलेलं आहे. मी, दर्शन आम्ही फक्त काय हवं ते देत होतो, बाकी तीच आठवणीने सगळं घेत होती. आता पण दर्शन गेलेलं आहे. जे काही मेडिसिन्स वगैरे आपल्याला म्हणतो ना आपण जाताना कॅरी करायला हवेत, ते सगळे तिने लिहून दिले त्याला आणि तो आता आणायला गेलेला आहे. म्हणजे या सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टी जेवढ्या असतात ना, सगळं नम्रता पाहते आणि त्यामुळे मी एकदम फ्री माइंड असते. म्हणजे मला काहीच टेन्शन घ्यायची गरज लागत नाही. तर त्यासाठी नम्रताला thank you. <laughs> तर सगळं झालेलं आहे. आणि यावेळेला ना काय केलं नमाने, एकामध्ये पप्पाचे आणि दर्शनचे कपडे घातले, दुसऱ्यामध्ये माझे आणि तिची, म्हणजे जेंट्स वेगळे लेडीज वेगळे. आणि दर्शनला सांगून ठेवलेलं आहे यावेळेला आम्हाला डिस्टर्ब करायचं नाही, नाहीतर हे काय करतात माहिती आहे, कुठे गेलो ना येऊन उभे राहतात, आमचे कपडे द्या, आमचं ब्रश द्या, आमचं कॉलगेट द्या. म्हणून तिने यावेळेला सगळं म्हटलं सेपरेट घ्या आणि सगळं त्याला करून दिलेलं आहे. म्हणजे जर जेंट्सची वेगळी रूम पण असेल ना गेल्यानंतर, तर आमच्याकडे येण्याची गरज लागणार नाही. चला आता टिफिनसाठी ना आधी सगळ्यात आधी पीठ मळायचं आहे मला. पीठ मळून घेईन, आता पुरत्या चपात्या करेन आणि बाकीच्या चपात्या ज्या आहेत ना तर 5 वाजता करेन, कारण आम्ही निघायला कमीत कमी मला वाटतं आम्ही 6:30-7पर्यंत निघू, कारण रात्रीची 9:30ची गाडी आहे. आणि एवढ्या लवकर करून ठेवल्या ना चपात्या, मग संध्याकाळपर्यंत त्या मग अशा थोड्या फ्रेश राहत नाहीत. त्यापेक्षा म्हटलं की 5 वाजता चपात्या करेन आणि मग न्यायला होईल. पण पीठ आता मळून ठेवणार आहे. तर आणि भाजीसुद्धा बनवायची आहे, ती पण मी 5 वाजताच, म्हणजे सगळं जे काही टिफिनचं आहे ना ते मी संध्याकाळी बनवायला घेणार आहे. तर चला आता आत्तापुरतं तरी करून घेते. आणि बाकी तर आता माझं काही म्हणजे असं पॅकिंगचं वगैरे काहीच राहिलेलं नाही आहे, सगळं रेडी आहे म्हटल्यानंतर निवांत आहे, एवढं काही दगदग नाही आहे आज. आणि इथे ना मी थोडे आंबे कट केले होते, पण ते आंबे ना जास्त गोड नव्हते म्हणून 2-4 फाकं खाल्ली. त्याच्यानंतर ना बाकीचं सगळं मी काय केलं, त्याचा पल्प केला साखर वगैरे घालून. तर जेवताना आम्ही आमरस म्हणून थोडं खाल्लं आणि बाकीचं जे आहे ना आता फ्रीजमध्ये ठेवण्यापेक्षा म्हटलं त्याला असं प्लेटमध्ये ना स्प्रेड करून सुकवायला ठेवूया, म्हणजे आम्ही गावाहून येईपर्यंत मस्त एकदम छान आंबागोळी रेडी होईल. जे आंब्याचं जे करतात ना, प्रॉपर वर्ड माहीत नाही आहे, तर तसं मस्त एकदम आंबागोळीसारखं ते रेडी होणार आणि खायला पण छान वाटणार आणि वेस्ट पण जाणार नाही, म्हणून ना ते उन्हात सुकवायला ठेवून दिलं.
तर आता ना अराउंड 4 वाजलेले आहेत आणि आत्ता माझं जेवण झालं. त्याच्यानंतर मी लगेचच ते आंबागोळी करायला ठेवली, कारण खूप आंबट आहे आणि आता कोणी खाणारही नाही. मग ते असंच रस फ्रीजमध्ये ठेवलं ना तरीसुद्धा खराब होऊ शकतं, म्हणून म्हटलं चला त्याला सुकवायला ठेवूया. आणि जायच्या आधी ना त्याच्यावरती मी गव्हाची चाळण आहे ना ती लावून जाईन, म्हणजे आतमध्ये पण काही जाणार नाही. ओके, तर अजून मला आता टिफिनसाठी बनवायचं आहे, भाजी बनवायची आणि चपात्या बनवायच्या आहेत. पीठ तर मळून झालेलं आहे. तर आता लग्नाला जाण्याची घाई, उत्सुकता जी आहे ते तुम्ही पाहतच आहात. तर तुम्हालाही प्रश्न पडलेला असेल की बाबा कोणाच्या लग्नाला जाणार आहे. तर हे लग्न जे आहे ना ते माझ्या चुलत सख्खे दीर जे आहेत त्यांच्या मुलीचं आहे आणि ते हुबळीला राहतात, तर तिथे जायचं आहे. आणि लग्न जे आहे ना ते बेळगावला आहे. म्हणजे आता आपली मुलगी जी आहे ती बेळगावला दिलेली आहे. तर तिचं नाव स्नेहा आणि स्नेहाचं लग्न आहे. तर खूप छान मस्त होणार आहे. आणि काल तिची हळद पण झालेली आहे. माहेरची हळद जी असते ती काल झाली आणि आम्ही ती अटेंड केली नाही, कारण आम्ही आता डायरेक्ट ना सगळे आज बसून उद्या पोचणार आणि उद्या तिच्या सासरी पुन्हा हळद आहे. ती हळद मात्र आपण सगळ्यांनी मिळून एन्जॉय करायची आहे. खूप छान एकदम मस्त सोहळा होणार आहे. तर मला पण उत्सुकता आहे जाण्याची. आणि कसं माहिती आहे का, आम्ही सगळे पूर्ण फॅमिली एकत्र जातोय. फक्त ना अपूर्वा, तिचे पप्पा आणि तिची मम्मी तिघं नसणार आहे. आणि आमचा सनी जो आहे त्याचंही अचानक कॅन्सल झालं, कारण त्याचं पण कसं काम असतं, मग त्याला कामातून मीटिंग्ज वगैरेसाठी अचानक असं ठरलं की त्याला आता यायला जमणार नाही. मग आणि नम्रता येणार नव्हती. नमाचं म्हणजे शाळेचं जायचं होतं वगैरे, ते काय काय झालेलं असं. पण असं झालं की सनी कॅन्सल झाला पण नम्रता यायचं डिसाईड झालं. आता नम्रता येते. तर असं सगळं काही ना काही असं होत असतं. सडन म्हणतो ना आपण, विचार आपण केलेले असतात, पण काही निर्णय असतात ना अचानकसुद्धा घ्यावे लागतात. तर असं काही झालेलं आहे. तर तरीसुद्धा ओव्हरऑल आम्ही सगळीच फॅमिली जातोय आणि भरपूर माझे मामा मामी आहेत, म्हणजे सासरकडचे, ते पण सगळे येणार आहेत. माझ्या नंदा येणार आहेत, त्यांचे त्यांचे मिस्टर, मुलं सगळे येणार आहेत. तर खूप धमाल आहे, आमची पूर्ण फॅमिली आहे. तर सगळ्यांशी तुमची भेट करून देईन मी. तर चला आता खूप बोलत राहिले तर व्हिडिओ पण मोठा होणार, आणि कारण मी बोलायला थांबली की माझं बोलणं चालू राहतं, तर व्हिडिओ मोठा होणार. आणि अजून मला ना भाजी बनवायची आहे, चपात्या बनवायच्या आहेत आणि ह्यांचे कपडे जे आहेत इस्त्रीला दिलेले आहेत ते आणून ते पुन्हा पॅक करायचे आहेत. आणि आता एवढा वेळ झाला कारण ना मी आणि दर्शन आम्ही गेलो होतो खालच्या रूमवर. तिथे पाण्याचं जे टाकीचं आहे म्हणजे प्लंबिंगचं जे वर्क आहे ना ते आता चालू केलेलं आहे. मग त्यासाठी पाण्याची लाईन कशी घ्यायची, काय करायचं, मोटर कुठे लावायचा, कुठे लाईन्स असणार आहेत पाण्याचे, सगळे आम्ही दोघांनी जाऊन दाखवले प्लंबरला. त्याच्यानंतर मग आम्ही घरी आलो. सव्वा तास दीड तास तिकडे गेला.
सगळं आवरून आता घरी आलो, जेवलो आणि आता पुढचं सुरुवात. तर थोडीशी आता जेवलेली भांडी आहेत ती घासते, त्याच्यानंतर मग इथे भाजी वगैरे बनवायला घेते. चला, ट्रेनमध्ये सुद्धा धमाल येणार आहे, आमची पूर्ण फॅमिली आहे, तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा आणि आवडला तर लाईक करा, शेअर करा, आपल्या फ्रेंड्स परिवाराबरोबर ना माझे व्हिडिओ शेअर पण करत चला. चलो.
तर खूप जास्त गरम होत होतं म्हणून ना आता आल्यानंतर मी गाऊन घातला, कारण मी ना घरातून बाहेर जाताना वगैरे असं मॅक्सी घालत नाही आणि खालच्या रूमवरती जायचं होतं, त्यासाठी ना आधी मी ड्रेस घातलेला. मग आल्या आल्या आधी चेंज करून घेतलं आणि त्याच्यानंतर आता मटकीची भाजी बनवते. तर मटकी ना कालच मी स्वच्छ धुवून वगैरे थोडंसं पाणी घालून, म्हणजे मटकीच्या वर 1 इंच पाणी येईल एवढं पाणी घालून ना ते ठेवलेलं आणि त्याला खूप चांगले मोड पण आले होते. आणि आता सकाळपासून मी काही ते धुतले नाही, तसेच ठेवलेले आणि ड्राय मस्त मोड आलेले आहेत. तर आता ते थोडे मी म्हणजे बघून घेते, त्याच्यामध्ये एखादं असं कडक वगैरे दाणा असेल ना तो काढता येईल. तोपर्यंत दुसरीकडे फोडणी केली. तर याच्यामध्ये तेल कमीच घातलेलं आहे, कारण प्रवासात न्यायचं आहे ना, तेल जास्त असेल की मग डब्यातून तेल गळू शकतं, त्यासाठी ना तेल अगदी मोजकंच घातलं. त्यानंतर हिरव्या मिरचीची पेस्ट घातली, कांदा टोमॅटो घातला, चांगला परतून घेतल्यानंतर ना त्याच्यामध्ये मग हळद, गरम मसाला, मीठ घातलं आणि मडकी जे आहेत ना ते चांगले व्यवस्थित पुन्हा एकदा बघून घेतले, कारण व्यवस्थित चांगलेच आहेत, पण 1-2 दाणे मला असे कडक वाटले म्हणून ते चेक पण केले आणि जरा दाताखाली घातलं ना की कळतं हो अशा प्रकारचे असलेले दाणे कडक असतील म्हणून. मग व्यवस्थित सगळं झालं. आणि आता ना टोमॅटो नंतर घातले मी, कारण कांदा आधी चांगला परतून घेतला. प्रवासामध्ये न्यायचं आहे ना तर भाजी दुसऱ्या दिवसापर्यंत टिकायला हवी, यासाठी त्याला जरा चांगलं असं परतून घेतलं ना तर ते टिकतंसुद्धा. आणि खरंच भाज्या नेलेल्या ना त्या चांगल्या टिकल्या दुसऱ्या दिवसापर्यंत, म्हणजे भाजी चपाती नेक्स्ट डे पण मॉर्निंगमध्ये आम्ही खाल्ली. आणि खूप चांगले आता स्वच्छ धुवून घेतलेले आहेत मटकी आणि लावले कुकरला. तोपर्यंत चपात्या झाल्यात ना माझ्या, तर मी चपात्या भरायला नम्रताला सांगितले. तर इथे सिल्वर फॉईलमध्ये ना 5-5ची अशी बॅच करून ते एका ह्याच्यामध्ये फोल्ड करून घेते, म्हणजे खायला जेव्हा आपण काढू ना टिफिन त्यावेळेला सगळ्या चपात्या एकत्र बाहेर काढण्यापेक्षा त्या सिल्वर फॉईलमध्ये 5-5 असेल तर आपण त्यावेळेला जेवढं लागेल तेवढं काढू शकतो. आणि ते पाहू शकता भाजी अगदी मस्त झालेली आहे आणि चवीला पण खूप चांगली झालेली. तर प्रवासामध्ये ना अशा प्रकारची मडकीची भाजी स्पेशली खूप छान वाटते आणि आमच्याकडे ना आम्ही जास्त करून प्रवासाला मडकीची भाजी अशा प्रकारे बनवूनच नेतो आणि ती सगळ्यांना खूप आवडते. तर हे पाहू शकता माझं पूर्ण टिफिन रेडी आहे नेण्यासाठी.
आता आमचं पूर्ण पॅकिंग झालेलं आहे, माझं टिफिनसुद्धा पॅक झालेलं आहे. थोडा वेळ आता विश्रांती घेणार आणि त्याच्यानंतर मग आम्ही तयार होणार आहे. तर आता तुम्ही पाहू शकता मोठी बॅग आहे ना त्याच्यामध्ये माझे आणि नम्रताचे सगळे कपडे आहेत आणि ते पण ना आम्ही सुरुवातीला कोणते घालणार आहे, नंतर कोणते आहेत त्या दिवसाप्रकारे अरेंज केलेत, म्हणजे कसं आपल्याला घेताना पण खूप सोपं पडतं.
आणि त्यानंतर या बॅगमध्ये आम्ही सगळं मेकअपचं जे काही सामान आहे, बांगड्या आहेत किंवा इतर वस्तू आहेत, सगळं काही त्यामध्ये बॉक्सेस बनवून ठेवलेलं आहे. तर आता ॲक्च्युली नम्रताने सगळं बंद करून ठेवलेलं आहे ना. आणि थोडेफार ना नम्रताचे 2-3 जोडी कपडेसुद्धा याच्यात ठेवलेत. वरती जागा होती, म्हटलं ती जागा वेस्ट कशाला करायची, आणि एकाच बॅगमध्ये ना खूप जड करण्यापेक्षा याच्यात थोडे घातलेले आहेत. या बॅगमध्ये आम्ही भरलेलं आहे जे काही एक्स्ट्राचं सामान आहे आणि चादरी जे आपल्याला आता ट्रेनमध्ये लागणार त्या चादरी याच्यात भरून ठेवलेल्या आहेत. आणि मग छोट्या मोठ्या ज्या काही औषधं वगैरे घेतलेली आहेत आठवणीने, म्हणजे आपल्याला कधी कोणाला सर्दी खोकला किंवा बाहेर जातोय तर ताप, अंगदुखी काही होऊ शकतं, त्यासाठी काही औषधं पण घेतलेली आहेत. आणि बाकी याच्यामध्ये रुमाल्स आहेत, नॅपकिन्स आहेत, ते ठेवलेत. या बॅगमध्ये दर्शन आणि दर्शनच्या पप्पांचे पूर्ण कपडे आहेत, त्यांचं पूर्ण परफ्यूम आहे, त्याच्यानंतर मग फणी आहे, पावडर आहे, ते सगळं पुढे ठेवलेलं आहे. आणि एक्स्ट्रा टॉवेल जो ट्रेनमध्ये सुद्धा कधी कधी लागतो की आपण हात हँडवॉश केले, तोंड धुतलं सकाळी, त्यासाठी एक्स्ट्रा ना नॅपकिन पण ठेवलेला आहे आणि छोटा टॉवेल पण ठेवलेला आहे. एक याच्यात आहे, एक याच्यात आहे, म्हणजे दोघांनासुद्धा वेगवेगळं यूज करता येईल. तर अशा प्रकारे ना मी ॲक्च्युली मला पूर्ण दाखवायचं होतं भरतानाच, पण सकाळपासून एवढी बिझी होती तर ते सगळं मला डिटेलमध्ये ना भरताना वगैरे काही दाखवायला मिळालं नाही. I hope तुम्ही समजाल. तर अशा प्रकारे झालेली आहे आता आमची पॅकिंग. 6:30 झालेले आहेत, 7च्या दरम्यान निघायचं आहे, म्हणजे 7 सव्वा 7 माझं घड्याळ पुढे आहे म्हणून सव्वा 7पर्यंत निघाले तरी चालेल, कारण 9:30 सव्वा 9 नंतरची ट्रेन आहे, मग त्यामुळे दादरपर्यंत जायचं भरपूर वेळ होणार आहे. आणि सध्या ना मुंबईमध्ये महा मेगा ब्लॉक चालू आहे, तर अशा वेळेला उगाच ट्रेनला पोचायला आपल्याला उशीर व्हायला नको म्हणून अजून अर्धा तास लवकरच निघालेलं बरं. तर यासाठी आम्ही आता लवकरच निघणार आहोत, म्हणजे 2 तास आधीच आम्ही निघू इथून. सो चला आता नंतर आपण कंटिन्यू करूया. आता मी फ्रेश होते जरा आणि मग तयार पण होते. चलो. तर आता दर्शनचे पप्पा पण आले ना, तर त्यांनी सगळ्यात आधी आंघोळ वगैरे केली आणि देवाला नमस्कार करतायत. आणि दर्शनने ना दिवा लावून घेतलेला आहे. आता बाहेर जायचं आहे म्हटल्यानंतर घरी आधी दिवाबत्ती वगैरे केल्यानं बरं असतं. आणि वेळ पण तशीच झालेली होती. तर दर्शनचे पप्पा आता देवपूजा वगैरे करून घेत आहेत आणि त्यानंतर ना मग आम्ही निघू, कारण बाकीचं सगळं पॅकिंग वगैरे झालेलं, फक्त यांचीच वाट बघत होतो आम्ही. आणि ते सुद्धा ना त्यांच्यासाठी बरमुडा आणायला म्हणून गेलेले, म्हणजे शॉर्ट पॅन्ट जी असते ती, तर ते जाऊन घेऊन आलेत आणि त्यानंतर मग तयार व्हायला त्यांनी घेतलं.
तर Finally 7:30 वाजता आम्ही घरातून बाहेर पडलो आणि आम्हाला आता 2 ऑटो करावे लागलेत, कारण ना सामानचे बॅग जे आहेत ते मोठे होते आणि आता 4 जणांना एका ऑटोमध्ये घेत नाहीत. त्यासाठी मी आणि दर्शन एका ऑटोमध्ये आणि नम्रता आणि पप्पा एका ऑटोत होते. त्यानंतर आम्ही इथे आलो तर आई पण आलेली आहे, कारण आई आपल्याबरोबर गावी येणार आहे आणि भाऊना आईला ड्रॉप करायला आलाय पहा. तर आता भावाला सांगितलं की तू इथूनच जा आणि आम्ही आईला घेऊन इथं आलो आणि येऊन पोचलेलो आहोत इथे दादर स्टेशनला. तर दादर स्टेशनपासूनच आमची गाडी सुटणार आहे, म्हणजे जी आमची गावची ट्रेन आहे बेळगावची ती इथूनच सुटणार आहे. आणि सगळे पहा येऊन उभे आहेत. सगळ्यात उशीर आम्हालाच झाला आणि सावजी वगैरे आमच्या घरातले दोन्ही नंदा, माझ्या अक्का सगळेच येऊन आधीच उभे होते. तर आता आम्ही सगळे मिळून जाणार आहोत लग्नाला एकत्र. खूप धमाल छान मस्त वाटणार आहे. आणि आता ट्रेनमध्ये ना 2 बुगी म्हणजे 2 हे मिळाले आम्हाला कंपार्टमेंट, जिथे एकीकडे आमचे तिकीट होते आणि एक सोडून ना दुसरीकडे सारिका म्हणजे माझी नणंद वगैरे आहेत ना त्यांचे होते. तर आता प्रवासाला सुरुवात होणार आहे. अजून बस सुटले, गाडी जी आहे ना ट्रेन अजून सुटलेली नाही आहे. आणि आता आम्ही जेवण वगैरे करून घेतलं आणि इथे पाहताय तुम्ही नेक्स्ट डे मॉर्निंगमध्ये मी शूट करायला घेतलेलं आहे. तर मिरज स्टेशन आलेलं आहे आणि दर्शनच्या पप्पांना ना सवय आहे, स्टेशन वगैरे आलं ना की खाली उतरणार, फेरफटका मारणार आणि चढणार. तर मस्त त्यांनी सकाळचा चहा जो आहे ना तो मिरज स्टेशनमध्ये असा घेतलेला आणि आता गाडीने हॉर्न मारल्यानंतर लगेच ते गाडीमध्ये चढलेले आहेत. तर आता मिरजने ना गाडी सुटली आणि खूप छान वाटतं असं ज्या वेळेला आपण ट्रेनने प्रवास करतो ना त्यावेळेला छोटी छोटी गावं वगैरे आपल्याला पाहायला मिळतात किंवा तिथलं वातावरण जे आहे ते पाहायला मिळतं. आणि मला ना या सगळ्या गोष्टी अनुभवणं, पाहणं, करणं मला आधीपासून खूप आवडतं. त्यामुळे ना मला जर विंडो सीट मिळाली तर मी खूप खुश असते, कारण मग मला असं वाटतं की झोपायचं पण नाही, आपण पूर्ण वेळ ना बाहेर खिडकीतून पाहावं, दृश्य जी येतात नवीन नवीन ती पाहावी, तिथली घरं पाहावी, तर खूप असं छान वाटतं. तर असंच बघत बघत मिरज स्टेशन गेलेलं आहे आणि लवकरच ना आम्ही बेळगावला उतरू.
जवळपास बँड 25 30 वर्ष.
तर चला Finally आम्ही सगळे ना आता येऊन पोचलेलो आहोत बेळगावला. आणि आमच्या आधीच ना रेश्मा त्यांनी ते पण आलेले आहेत. रेश्मा, तिचा भाऊ, म्हणजे गेल्या महिन्यात ज्याचं लग्न झालेलं किरण, त्याची वाईफ, मामा मामी सगळे आलेले आहेत. आणि ते सगळे ना आमच्या आधीच्या ट्रेनला आलेले आहेत, म्हणून ते आमच्या आधीच येऊन ना वाट बघत बसलेले आहेत.
तू लवकर आलीस, एक तास आधी येऊन बसलीये. तर हे पहा, हे आहे बेळगावचं मेन स्टेशनचं एंट्रन्स. आणि मी पहिल्यांदा, म्हणजे मी हुबळीला किती वेळा आलेली आहे, पण बेळगाव स्टेशनपर्यंत आम्ही येतो, कधी उतरणं झालं नव्हतं. आणि आज पहिल्यांदा बेळगाव स्टेशनला आली, बाहेर आली आणि आज बेळगावमध्येच आम्ही जाणार आहोत. खूप छान वाटतंय. आणि इथे पाहू शकता सगळी आमची फॅमिली, माझ्या दोन्ही नंदा, आमचे भाऊजी, म्हणजे त्यांचे मिस्टर, मामा मामी आहेत, सगळे सगळे आहेत इथे एकत्र. आणि सगळे मिळून खूप धमाल करणार आहोत आणि लग्न सोहळासुद्धा ना खूप चांगला होणार आहे. तर आता स्नेहाला पण ना सासरहून ती म्हणजे माहेरून ती सासरी यायला निघालेली आहे, कारण तिची हळद आहे ना. तर आता येणाऱ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला ते सगळं पाहायला मिळेल. हा ब्लॉग इथे शेवट करते, भेटेन पुन्हा पुढचा ब्लॉग नक्की पहा. बाय.